जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करते. एक घडलेला प्रसंग आहे आठवणीतला, तो सांगते. एकदा मी डॉक्टरांकडे गेले होते. MD surgeon doctor होते ते आणि तो दवाखाना बंद व्हायच्या टायमातच मी गेले होते. माझ्या अगोदर 2 ते 3 पेशंट होते आणि शेवटचा नंबर माझा होता. तर मी तिथं रिसेप्शनिस्टकडे नोंदणी केली आणि माझा नंबर येईपर्यंत बसले वाट बघत. तर माझ्या अगोदरचे 2 नंबर होते, त्याच्या अगोदरचा एक नंबर होता. तर तिथं एक आजोबा होते, ते साधारण 70-75 वय असेल त्यांचं आणि त्यांचा नातू तो त्यांना घेऊन आला होता आणि ते नंबरला बसले होते. तर त्यांचा नंबर आला आणि त्यांच्यानंतर माझा नंबर होता. त्यांचा नंबर आला, तो उठला आणि रिसेप्शनिस्टकडे गेला. तर त्यांनी सांगितलं की 1000 रुपये भरायचेत, कारण तिने चौकशी केली रिसेप्शनिस्टनी, तर पहिल्यांदा आला का किंवा आधी काही येऊन गेलात का काय वगैरे. तर तो मुलगा म्हटला नाही, पहिल्यांदाच आलेलो आहे आणि त्यांना खूप त्रास होतोय म्हणून दाखवायला आणलेलं आहे, तपासून घ्यायचं आहे. तर मग ती म्हटले की 1000 रुपये भरा मग, कारण पहिल्या वेळची फी 1000 रुपये आहे आणि नंतरच्या तपासणीची फी 500 रुपये. तर तो म्हटला की नाही, माझ्याकडे 500च रुपये आहेत, माझ्याकडे काय 1000 रुपये नाही आहेत. मला वाटलं की 200 रुपये वगैरेच असेल, पण मी जास्तीचे म्हणून 500 रुपये आणले होते आणि आता 500पेक्षा तर जास्त माझ्याकडे नाही आहे, मी नाही देऊ शकत आहे. 500 रुपयामध्ये तुम्ही चेक करा म्हणे, तसं माघारी नका पाठवा आम्हाला, नाही तर मग पैसेच नाही म्हणे, पैसे असते तर दिले असते, पण पैसेच नाही आहेत. आणि मग आम्हाला वाटलं 500च्या पुढं तर कुठंच फी नसती तपासायची डॉक्टरांची, म्हणून मग 500च रुपये कसे बसे ते पण आणलेले होते की आयते भले जास्त असू दे म्हणून, गोळ्या औषधाला लागतील म्हणून. आता हे 500 पण जर दिले तुम्हाला तर गोळ्या औषधाला पण पैसे नाही आहेत माझ्याकडे काही घ्यायला. तर मग तिने बडबड सुरू केली. ती म्हटली की मग आणायचंच कशाला दवाखान्यामध्ये, असं जर पैसे नाही आहेत तर मग तुम्हाला माहीत नाही का डॉक्टरांकडे यायचं म्हटल्यानंतर आता पैसे लागतात, औषध गोळ्यांना पैसे लागतात, ब्लड चेक करायचं, एक्सरे काढायचा असतो, सगळंच तपासायचं असतं. मग त्यावेळेला तर पैसे जास्त लागतातच. असं 500 रुपयामध्ये काय होतं आता, दुकानात तरी काही सामान मिळतं का 500 रुपयाचं? तुम्ही तर एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये येत आहे. आणि तर तो म्हटला नाही हो ताई, काय पण करा, पण ॲडजस्ट करा म्हणे, डॉक्टरांना सांगा, काय पण करा. तर ती म्हटली नाही नाही म्हणे, तसं चालणारच नाही, आम्हाला इथं त्याशिवाय रजिस्ट्रेशनच करता येत नाही, 1000 रुपये द्यावेच लागतील. तर मग ती दुसरी जी नर्स होती तिथे थांबलेली, ती म्हटली की जर तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला येताच कशाला, सरकारी दवाखान्यात जायचं ना, इथं जवळच इथं सरकारी दवाखाना आहे, सकाळी घेऊन जा त्यांना तिथे दाखवायला, आताच कशाला इथं, काहीतरी घरी औषध करायचं आणि सकाळी घेऊन जा तिथं, मग कमी पैशामध्ये होऊन जाईल. इथं 1000 रुपये तुम्हाला द्यायला नाही तर इथं कशाला घेऊन आलात मग, असं मोठ्या हॉस्पिटलमध्ये यायचंच नाही, पायरीच चढायची नाही मोठ्या हॉस्पिटलची.
तर तो म्हटलं, "नाही हो ताई, असं नका करू, सांगा डॉक्टरांना सांगा." आणि तेवढ्यात काय झालं, ती बोलत होती की तुम्ही या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलची पायरीच नाही चढायची, तुमच्याकडं ऐपत नाही, पैसे नाही तर. आणि तेवढ्यात डॉक्टर केबिनमधनं बाहेर आले होते आणि त्यांनी उभं राहून ते ऐकलं होतं तिचं वाक्य. त्यांचं लक्ष नव्हतं त्या बोलण्याच्या नादात आणि मी मात्र इथं बसले होते खुर्चीमध्ये, त्यामुळे मी पाहिलं की डॉक्टर ते ऐकताय ते आणि डॉक्टरांनी ते ऐकलं होतं. आणि मग तसेच डॉक्टर आले समोर आणि त्या मुलींना बडबड सुरू केली. त्यांना म्हटलं की यांना आजोबांना आतमध्ये पाठवा. मग त्या मुलगा आजोबांना घेऊन गेला आतमध्ये आणि मग त्यांनी व्यवस्थित चेक केलं त्यांना आणि त्याच्याकडे चिठ्ठी दिली औषध गोळ्यांची. म्हणे मेडिकलमध्ये जा आणि औषधं घेऊन ये आणि सांग डॉक्टरांनी दिलंय म्हणून आणि पैसे देऊ नकोस काही. आणि मग ते बाबांना तिथं राहू दे म्हणे, बसू दे इथं माझ्याजवळ. आणि मग ते आजोबांना बसवून ठेवलं आणि तो गेला मेडिकलमधनं औषधं वगैरे काय आहे ते आणली, डॉक्टरांना दाखवली आणि मग डॉक्टरांनी त्यांना पाठवून दिलं. आणि परत सांगितलं की काय कमी जास्त झालं, काय झालं तर हा फोन नंबर, मला फोन करायचा आणि यायचं. आणि मग त्यांनी पाठवलं. मग नंतर मी गेले, मला माझंही चेक करून झालं, मलाही नंतर माझंही झाल्यानंतर मी औषध वगैरे आणलं आणि पूर्ण त्यांना दाखवलं आणि मी बसले होते तिथे. तर मी तिथं खुर्चीमध्ये बसले आणि डॉक्टर आले आणि त्या रिसेप्शन काउंटरवरती गेले. तिथं त्या दोन नर्स आणि ती रिसेप्शनिस्ट होते आणि मी पण तिथं बसलेली होते. डॉक्टरांनी तिथं उभं राहून त्यांनी सांगितलं की तुम्ही कसं वागता पेशंटबरोबर, तुम्हाला हे शोभतंय का वागणं, की तुम्ही अशा पद्धतीची भाषा माझ्या पेशंटबरोबर कसं वापरू शकता, कसं बोलू शकता. तुम्ही मला विचारायचं ना की सर असं असं आहे, असं असं पेशंट आलेलं आहे, त्यांच्याकडे असा प्रॉब्लेम आहे पैशाचा किंवा कुठलाही प्रॉब्लेम जरी असला तरी ते मला सांगणं तुमचं काम आहे. तुम्ही परस्पर असं पेशंटला नाही बोलायचं की तुम्ही सरकारी दवाखान्यात जा, तुमची ऐपत नाही तर तुम्ही येता कशाला इथं, तुम्ही दुसऱ्या दवाखान्यामध्ये जायचं. आणि एवढी इमर्जन्सीची अर्जंट केस असताना सुद्धा तुम्ही त्यांना परत पाठवताय, कुठल्या अधिकाराने तुम्ही पाठवताय? इथे मी डॉक्टर आहे, मला विचारायचं, मला माझा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही असं पेशंटला कसं तुम्ही ऑर्डर देऊ शकता? असं बरंच बडबड बडबड करत होते डॉक्टर. नंतर मग त्या रिसेप्शनिस्ट आणि ती नर्स त्या रडायलाच लागल्या आणि मग नंतर डॉक्टर जरा थोडे शांत झाले. तिथं त्यांनी चेअरवर बसले ते आणि त्यांनी समजावून सांगितलं की असं रडू नका, मी बोलतोय ते तुम्हाला योग्य बोलतोय, मी तुम्हाला काही कुठल्या दुसऱ्या वेगळ्या उद्देशाने बोलत नाही आहे, परंतु तुमचं हे वागणं बरोबर नाही आहे, असं वागता कामा नये. तुम्ही इथून दुसरीकडेही कुठे जॉब केला किंवा इथून कुठं बाहेरही तुम्ही कुठल्या अशा परिस्थितीमध्ये कोणाला जर वेळ प्रसंगांना जर तुम्ही अशी वागणूक दिली गोरगरिबांना, गरजवंतांना, तर हे तुमच्या माणुसकीला काळीमा फासणार आहे. असे पद्धतीचं वर्तन हे अजिबात योग्य नाही आहे. तुम्ही सुशिक्षित आहात, शिकले सवरलेले आहात, तुम्हाला गोरगरिबांची दयामाया पाहिजे, तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले पाहिजे, व्यवस्थित तुम्ही गाईड करायला पाहिजे त्यांना. अशी उद्धट भाषा तुम्हाला शोभत नाही आहे.
तर मग त्यांनी जरा शांत झाले ते आणि मग त्यांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी मग मी पण ऐकत होते आणि ते पण मग त्यांना सांगत होते की त्यांनी त्यांची आठवण त्यांच्या जीवनातली सांगितली. मी असं MBBS करत होतो आणि तिसऱ्या वर्षाला होतो मी. हॉस्टेलला राहायचो आणि असं गावाला यायचो असं अधूनमधून. आई-वडील माझे शेतात कामं करायची. आम्हाला काही जास्त जागा जमीन नव्हती. त्यामुळे शेतमजुरीची कामं म्हणजे आई खुरपायला वगैरे जायची, वडील शेतात कामाला जायचे. कोणाचे काही भात लावायची कामं असे असायची, कोणाचे शेतातले काही कामं असायची, नांगरायचं हे ते. कुठली पण शेतीची कामं आई-वडील दोघंही करायला जायचे आणि दोघंही राब राब राबायचे. आम्ही 4 भावंडं होतो, 3 बहिणी आणि मी. आणि मी मेडिकलला होतो. माझ्या 2 बहिणी शिकत होत्या आणि एक बहीण ती शेतीचीच आई-वडिलांना मदत करत होती कामाची. आणि मग ते बहिणीचं लग्न झालं, जी शिकत नव्हती तिचं लग्न झालं होतं आणि दोघी बहिणी आणि मी. आणि मी इकडं असा इकडे पुण्यामध्ये मी शिकायला होतो, वसतिगृहामध्ये राहत होतो आणि माझ्या 2 बहिणी आई-वडिलांजवळ होते आणि दोघीही कॉलेज करत होत्या. आणि मग त्यांचं थोडासा आधार होता बहिणींचा कामाच्या बाबतीत आई-वडिलांना. माझी काहीच कामाची मदत होत नव्हती, कारण माझा अभ्यास एवढा आणि एवढं माझं MBBSचं मला शिक्षण पूर्ण करायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं. त्यामुळे मी तिथं असा मानमोडून अभ्यास करायचो. परिस्थिती नव्हती तरी स्कॉलरशिप मिळवू कुठं काहीतरी असं करून करून मी तो अभ्यास करत होते. आणि आईवडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं असं. आणि माझा अभ्यास चांगला असल्यामुळं माझी पण स्वतःची अशी इच्छा होती की डॉक्टर व्हायचं. तर तो काळ असा होता गरिबीचा आणि त्या काळामध्ये मी शिकत होतो असं. तर एकदा मी आलो पुण्यावरनं आणि माझ्या हातामध्ये ती बॅग होती आणि घरी आलो तर घरी एक शेतकरी, गावातलाच एक मोठा शेतकरी होता आणि तो असा आईवडिलांना भांडत होता जोरजोरामध्ये आणि म्हणत होता की तुम्हाला काही कामं करायला नको, असं करायला नको, पैसे घेऊन जाता, कामं नीट करत नाही, काय नाही, नाटकं करता. आणि ते तेव्हा कसं झालं होतं, आई वडील आणि बहीण ह्यात आजारी पडले होते, म्हणजे काहीतरी साथ होती आणि त्यामुळे ते तिघंही आजारी पडले होते. एकाच घरात मध्ये लागण झाली, ते एकाच एकाला लागून असे तिघाच्या तिघंही सिरियस असे आजारी पडले होते. त्यांना उठवत नव्हतं, बसवत नव्हतं, अशी अवस्था होती. आणि तो लागला भांडायला. आणि त्यावेळेला कसं होतं ते वाटे फेडायला जायला लागायचे, म्हणजे एखादं बकरं बिकरं कापायचे भात लावायच्या वेळेला. आणि मग ते भात लावायला आवणीच्या वेळेला लोकं गावातले कामाला यायची आणि मग त्यांना ते रोज पैसे देण्याच्या ऐवजी ते काय करायचे, एखादं बकरं कापायचं आणि त्याचं ते मटण असं वाट्यावरती त्यांना द्यायचं. म्हणजे त्या हिशोबाने समजा 200-300 रुपयाचा एक वाटा, म्हणजे रोज तुमचा 200 रुपये धरून 3 वाटे घेतले तर 300 रुपये, असं काही तो दर असेल तर त्या दराने ते वाटे फेडायला जायचे. आणि ते आमचे आई-वडील पण वाटे घ्यायचे आणि ते फेडायला, भात लावायला असे कामाला जायचे. तर माझ्या बहिणीचा, आईचा आणि वडिलांचा असे 3 वाटे त्यांनी ते मटणाचे घेतले होते आणि ते त्यांना फेडायचे होते. म्हणजे तिघांनी जाऊन ते भात लावायला जायचं होतं त्यांना, परंतु तिघाही आजारी असल्यामुळे ते गेले नव्हते आणि म्हणून तो येऊन तिथं भांडत होता, तुम्हाला खायला पाहिजे, मटण खायला पाहिजे, आमची वाट आणि फेडायला नको असं म्हणे, नाटकं करता तुम्ही, ते फेडा म्हणे, मला नाही माहिती काय, तुम्ही उद्या आलं पाहिजे कामावर. तर वडील म्हणत होते, अहो आमच्या अंगात ताकद नाही, उभं राहायची ताकद नाही आमच्या. मग म्हणे कसं काय आम्ही येणार आहे? नाही म्हणे मला काय माहिती नाही ते, म्हणे मा तुम्ही ते वाटे घेतलेले ते वाटे फेडायचे, मला दुसरं काय नाही, माझं काम रखडतंय तिथं, माझे भात लावणे उशीर उशीर होतंय, त्याच्यासाठी तुम्ही उद्याच्या उद्या आलं पाहिजे. तर आई म्हटले नाही जमणार, म्हटले आम्हाला उभं राहायची ताकद नाही. आणि तेवढ्यामध्ये मी तिथं आलेलो. तर मी म्हटलं काय झालं असं, तर तो म्हणे की नाटकं करतात तुझे आईबाप असे असं तसं, वाटे फेडत नाही आणि घेतात खाताना नाही त्यांना काय वाटलं आणि असं, तर त्यांनी खाणं पिणं पण काढलं माझ्यासमोर. तर मग मी पण माझा आवाज चढवला, म्हटलं नाही येणार, त्यांची तब्येत बरी नाही तर ते नाही येणार, जर तब्येत असती व्यवस्थित तर आले असते म्हटलं आजपर्यंत, ते काय नाही म्हटलेत का तुमच्या इथं शेतावरती किती राबता येते म्हटले. तर म्हणे तू आवाज चढून बोलू नको म्हणे, त्यांना जमत नाही तर तू ये 3 दिवस, तू आमचे वाटे फेड, 3 वाटे घेतलेले ते 3 दिवस ये भात लावायला आणि तू फेड आमचे, तू बाकीचं काय बोलू नकोस, मला काय माहिती नाही. मग ते गेल्यानंतर मग मी वडिलांना म्हटलं मी जाईन म्हणे. वडील म्हटले नाही नाही म्हणे, तू एवढा डॉक्टर पोरगा आणि तू काय असं करणार का, तो तुला शोभतंय का हे, आम्ही आहे ना, करू ना आम्ही कसं पण, आमचे तू हे नको करू. तर मग म्हणे मी ऐकलंच नाही आणि मी गेलो. 3 दिवस ते वाटे फेडले, मी भात लावायला जायचो, 3 दिवस त्यांचे वाटे फेडले, पण नंतर त्यांचं काम बंद केलं, म्हटलं तुम्ही हे करायचं नाही आता. आणि मग नंतर मी पुण्यामध्ये एक भाड्याने खोली घेतली, तिथे माझ्या 2 बहिणींना आणि मी, आम्ही तिघंजण तिथं एका खोलीमध्ये राहायचो. तिथं दोघींना मग जॉब लावून दिलेत. एक बँकेमध्ये क्लार्कचं काम करायला लागले आणि एक याच्यामध्ये शाळेमध्ये काम तिला लागलं. आणि मी शिकत होतो, मला वेळ नव्हता आणि मला तो अभ्यास इतका असायचा की मी बाकीचं काम करायला मला बिलकुल असं वेळच व्हायचा नाही आणि मी करूच शकत नव्हतो. त्यामुळे त्या दोघींना मी कामाला लावलं आणि त्यांच्या पगाराचे जे पैसे होते ते मी आईवडिलांना पाठवायचो गावाला. त्यांना सांगितलं कुठेही कामाला जायचं नाही, तुम्ही फक्त इथं जगायचं, तुमच्यापुरतं काम करायचं नाही राहायचं, हे वाटे-बिटे घेणं फेडणं कुणाच्या इथं जायचं नाही. आणि मग त्यांना पण वयामानाने होत नव्हतं, म्हणून मग त्यांनी पण ते ऐकलं आणि मी त्यांना दमच दिला होता की तुम्ही करायचंच नाही असं. आणि ते बरोबर ते मी का निर्णय घेतला त्यावेळेला. आणि नंतर मी लगेच MBBS माझं झालं आणि त्यानंतर मग मी माझी प्रॅक्टिस इंटर्नशिप झालं, माझी प्रॅक्टिस सुरू केली आणि ती प्रॅक्टिस करून एक छोटा दवाखाना टाकला. त्या छोट्या दवाखान्याचं आज इतकं मोठं हॉस्पिटल मी उभं केलेलं आहे. तर त्या जमिनीवरनं मी असा इतका मोठा झालेलो आहे आणि ते माझे पाय जमिनीवर आहेत. मला गोरगरिबाची जाण आहे, त्यांच्या कष्टाची जाणीव आहे. कोणाजवळ पैसे असतात, कोणाजवळ नसतात, पण कोणाला काय आजार होईल, कोण काय सिरियस होईल, हे काय पैसा आणि असणं आणि नसणं यावर अवलंबून नसतं माणसाचं. त्यामुळं वेळ जशी असेल त्या वेळेला आपण माणुसकी दाखवली पाहिजे. तिथं तुम्ही असं बोलू नाही शकत की तुमची पायरी नाही आहे इथं चढायची, आणि असं बोलणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. तर अशा पद्धतीचं वर्तन हे चांगलं नाही आहे. अशा परिस्थितीतून, गरिबीच्या परिस्थितीतून मी आलेलो आहे. माझ्या आईवडिलांनी असं शेतावर काम करून, ते असे वाटे फेडून, कष्ट करून मला लहानचं मोठं केलं आहे, शिक्षण केलं आहे, डॉक्टर केलं आहे मला. आणि आज जर मी डॉक्टर झालो, इतकं मोठं हॉस्पिटल केलं आहे, तर मी गोरगरिबांना अशा पद्धतीची वागणूक देणं मला शोभतं आहे का? मला योग्य आहे का? तुम्ही ते अशा पद्धतीने निर्णय घेणं, परस्पर तुम्ही पेशंटला पाठवणं हे तुमचं याच्यामध्ये बसत नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने वागू नका. आणि तुम्हाला जर असं वागायचं असेल अशा पद्धतीने, तर तुम्ही इथला जॉब सोडा. इथे भरपूर जणं कामाला आहेत दुसरे. मी उद्या दुसऱ्या मुलांना मुलींना इथं कामाला ठेवेल. तुम्हाला जर नसेल इथं पटत किंवा तुम्हाला जर असंच वर्तन करायचं असेल तर तुम्ही इथं थांबू नका. तुमचं काय पेमेंट आहे ते मी आत्ता देऊन टाकतो तुमची सॅलरी, आणि तुम्ही उद्यापासून आला नाहीत तरी चालेल. आणि इतकं स्पष्टपणे आणि रोखटोक ऑन the spot त्यांनी तो तिथल्या तिथंच तोडगा काढला की तुम्हाला जर हे पटत नसेल तर तुमची ही सॅलरी घ्या आणि तुम्ही उद्यापासून येऊ नका, उद्या इथं काउंटरवरती दुसरी मुलं मुली असतील. तर त्यांनी इतकं स्पष्टपणे हे केलं. परंतु तो स्पष्टपणा मग नंतर त्याच मुली मग नंतर त्यांचे हातपाय पडायला लागले. म्हणे नका म्हणे सर, असं नका करू, आमची चूक झाली, आम्हाला नाही असं नाही बोलायला पाहिजे, आम्हाला नाही समजलं असं काय आहे काय नाही, तर आमची चूक झाली, एकदा माफ करा म्हणे, असं नाही इथून पुढं नाही आम्ही असं करणार, पण आम्हाला कामावरनं नका काढू, आम्ही पण गरीब परिस्थितीतलेच आहोत, आमच्या पण घरचे आईवडील गरीब आहेत आणि आम्ही पण दोन पैशाचा आधार म्हणून इथं नोकरी करतोय. मग डॉक्टर म्हटले, बघ कसं वाटलं ना, आता तुम्हाला कशी जाणीव झाली की आता तुम्हाला मी कामावरनं काढलं तर आज तुमचे आईवडील तुम्हाला लगेच आता दिसले की नाही, तुमची परिस्थिती लगेच दिसली की नाही. मग तसाच तो मुलगा पण तो 500च रुपये घेऊन आलेला, त्याला 1000 रुपये माहीत होतं की 1000 रुपये आपण देऊ शकतो की नाही देऊ शकत. त्याला तुम्ही कशी भाषा वापरली, कसं तुम्ही त्याला ट्रीटमेंट दिली, तर हे योग्य आहे का? तर असं नाही करायचं. मग डॉक्टरांनी पण त्यांना माफ केलं, म्हटले ठीक आहे, इथून पुढं असं करायचं नाही, असं मला दिसता पण कामा नये, आणि जर असं मला दिसलं तर मी तुम्हाला विचारणार नाही, मी तुम्हाला डायरेक्टच इथून काढून टाकेल. तर म्हटले नाही सर, तशी वेळ नाही येणार परत, आम्ही नाही असं वागणार. मग डॉक्टरांनी पण म्हटले ठीक आहे, चला आता झालं आहे तुमचं तर तुम्ही निघू शकता. आणि मी ते त्यांचं ऐकण्यासाठी मी बसून राहिले होते. आणि मग मला त्या डॉक्टरांची खरंच मला त्यांचा जो प्रामाणिकपणा आणि त्यांची जी त्यांनी परिस्थिती जी सांगितली त्यांनी, तर मला त्यांच्याविषयी खरंच आदर वाटला की इतकी मोठी व्यक्ती अशा परिस्थितीतून आली आहे, पण जाणीव ठेवून आहे आणि येणाऱ्या पेशंटला कसं वागवायचं, कसं त्यांना ट्रीटमेंट द्यायची, कसं त्यांना आधार द्यायचा, कसं त्यांच्याकडे दोन पैसे नसतील तर आपण त्यांना मदत करायची, समजून सांगायचं, हे सगळं काही पाहून मला पण त्यांच्याविषयी फार आदर वाटला आणि असं वाटलं समाजात अशी चांगली माणसं आहेत. समाजसेवा तेही करायचे, सरकारी दवाखान्यात ते पण जायचे, अधूनमधून गोरगरिबांसाठी मदत करायचे, शिबिरं भरवायचे, असं तेही त्यांच्या स्तरावरती ते कार्य करत होते. आणि इथे सुद्धा येणाऱ्या पेशंटला ते पैसे नसतील तर त्यांना कमी पैशामध्ये त्यांच्यावरती उपचार करायचे. तर हे असं माणुसकीची माणसं पाहिली आणि कुठेतरी पाय जमिनीवर ठेवून कार्य करणारी जी माणसं पाहिली तर असं वाटतं की खरंच माणुसकी अजून जिवंत आहे, माणसं अजून माणसाला धरून आहेत. आणि हे असं जर चित्र आपल्याला दिसतं तर तेव्हा आपल्यालाही असं वाटतं की खरंच आपणही आपलंही कार्य असं यांच्यासारखंच उंचीचं असावं, माणुसकीचं असावं. तर अवतीभोवती आपण या अशा माणसांना निरखायचं, पारखायचं, दिसतील त्यावेळेला त्यांच्या प्रामाणिकपणाचा आदर करायचा, त्यांना त्यांचं कौतुक आणि त्यांच्याकडनं काहीतरी बोध घ्यायचं, शिकायचं आणि आपणही आपल्या स्तरावरती आपल्याला जे जे काही करता येईल समाजासाठी, माणसांसाठी, गोरगरिबांसाठी, दुर्बल घटकांसाठी, तर आपण ते जरूर करायचं. तर असं सर्वांनी आपण करायचं एकमेकांसाठी आणि एकमेकांना मार्गस्थ करायचं आहे, एकमेकांना प्रोत्साहन द्यायचं आहे, सेवा करायची, पुढे जायचं आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.